राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 17 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज 379 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2756 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 602 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 225 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंपळगाव येथे आज सरासरी कांद्याचे भाव 2750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3090 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले. तर गोल्टी सरासरी 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2261 रुपये क्विंटलपर्यंत विकली. पिंपळगाव बसवंत येथे आज 645 वाहनांची आवक आली होती. सायखेडा येथे 268 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2651 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे आज 1965 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3001 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज 56,940 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 2500 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1650 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 900 ते 1650 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 300 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.